आज महाराष्ट्रात औद्योगिक विकास हा ठराविक क्षेत्राचा जसे पुणे, मुंबई, नाशिक, औरंगाबाद व नागपूर यांमध्येच एकवटलेला दिसतो. त्या दृष्टीने पश्चिम विदर्भ अर्थातच अमरावती विभाग औद्योगिक विकासाच्या बाबतीत पिछाडीवर आहे. कृषी क्षेत्रासाठी लागणाऱ्या सिंचनाचा अभाव, अविकसित औद्योगिक क्षेत्र व सेवा क्षेत्र, त्यामुळे अमरावती विभागाची दरडोई सुद्धा महाराष्ट्रात सर्वात कमी आहे. अमरावती विभागात अनेक पायाभूत संसाधनांची भरमार असल्याने औद्योगिक क्षेत्रात गुंतवणुकीला चालना देणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे नव्या उन्नत प्रगत महाराष्ट्राच्या जडण होत असताना नव्या औद्योगिक धोरणात निदान आता तरी अमरावतीला प्राधान्य मिळणार का, असा सवाल आमदार संजय खोडके यांनी महाराष्ट्र विधान परिषदेतून उपस्थित केलाय. अमरावतीच्या औद्योगिक विकासाचे मुद्दे मांडताना आमदार संजय खोडके यांनी सांगितलं की महाराष्ट्राचे अंदाजित दरडोई उत्पन्न हे वर्ष 2023-24 मध्ये 2,78,681 रुपये असून मागील वर्षी वर्ष 2024-25 मध्ये 2,52,289 रुपये होते. त्यात अमरावती विभागाचे दरडोई सांकेतिक निव्वळ उत्पन्न हे 1,66,465 रुपये आहे, जे महाराष्ट्र राज्य सरासरी दरडोई उत्पन्नापेक्षा 1,12,216 रुपयांनी कमी आहे. यावरून लक्षात येतं की अमरावती विभाग हा महाराष्ट्रात अन्य विभागांच्या तुलनेत किती मागासलेला आहे. याबाबत आमदार संजय खोडके यांनी महाराष्ट्र राज्याच्या आर्थिक पाहणी अहवालावरून सभागृहाला विस्तृत माहिती दिली आहे.
या सर्व याच्यात जर आपण पाहिलं तर आत्ता पंतप्रधान मोदी साहेबांनी खऱ्या अर्थानं ज्या देशामध्ये 7 मेगा टेक्स्टाईल पार्क निर्माण केले, त्या 7 टेक्स्टाईल मेगा पार्कपैकी एक मेगा टेक्स्टाईल पार्क हा अमरावतीमध्ये स्थापन झालेला आहे. परंतु त्या अमरावतीच्या मेगा टेक्स्टाईल पार्कचे आज जमिनीचे रेट जर पाहिले तर इतर जमिनीचे रेट आमच्या इथं जे जे आहे ते 290 रुपये स्क्वेअर फीट आहे आणि मेगा टेक्स्टाईल पार्कचे 590 आहे. आणि जर आपल्याला हा खरा मेगा टेक्स्टाईल पार्क एक जरी अमरावतीमध्ये फुलफ्लेज जे केंद्र शासनाचं मोदी साहेबांचं विजन होतं की मेगा टेक्स्टाईल पार्कचं विदर्भामध्ये देण्याचं अमरावती विभागात, कारण की कापूसाचा हा प्रदेश आहे आणि तिथं कॉटनचा मेगा टेक्स्टाईल पार्क त्यांनी दिला. परंतु हा मेगा टेक्स्टाईल पार्कचा जो खर्च आहे त्याच्यात 50% मेगा टेक्स्टाईल पार्कचा खर्च केंद्र शासन उचलणार आहे आणि अर्धा जो खर्च आहे तो राज्य शासन उचलणार आहे. आणि MIDCने त्याचं डेव्हलपमेंट ऑलरेडी चालू केलेलं आहे आणि ते डेव्हलपमेंट होत असताना माझी सरकारला ही विनंती आहे की 7 राज्यामध्ये हा मेगा टेक्स्टाईल पार्क फॉर्म झाला, परंतु आपल्या इथं जर फॉरेनचे किंवा देशातले मोठे उद्योग जर अमरावतीला यायचे असेल तर त्या 7 राज्यामध्ये त्यांना कोणत्या फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे, त्यांना ज्या फॅसिलिटी देणार आहे त्या फॅसिलिटीपेक्षा आपण कसे चांगली फॅसिलिटी देणार, मग त्यांना वीज सवलत असेल, GSTमध्ये सवलत असेल, पाण्यामध्ये सवलत असेल किंवा जमिनीचे रेट जे आहे त्या जमिनीचे रेट जर आपण कमी केले नाही तर हा हा जो मेगा टेक्स्टाईल पार्क आहे हा चांगल्या पद्धतीनं ग्रो होणार नाही आणि त्याच्यामुळं या मेगा टेक्स्टाईल पार्कच्या संदर्भात आपल्याला महत्त्वाचं धोरण घेण्याची गरज आहे. आणि त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री आमची चर्चा झाली आहे, दादाशी चर्चा झाली आहे की याच्यासाठी एक PMC नेमायला पाहिजे, एक अशी एजन्सी नेमायला पाहिजे की ती इंटरनॅशनल टेक्स्टाईलमध्ये काम करते आणि त्या टेक्स्टाईलमध्ये काम करणाऱ्या PMCला जर नेमलं आणि त्या 7 राज्यामध्ये ॲक्च्युली ते सरकार त्या टेक्स्टाईल पार्कला काय काय सुविधा उपलब्ध करून देऊन राहिल्या, त्या सुविधा, त्याचे रेट आणि त्या सर्व कंपन्या महाराष्ट्रात आणण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी एक PMC नेमण्याची गरज आहे, कन्सल्टंट नेमण्याची गरज आहे. खऱ्या अर्थानं जर हा मेगा टेक्स्टाईल पार्क आपल्याला मोठ्या प्रमाणात जर अमरावतीमध्ये त्याचं ग्रो करायचं असेल तर हे करण्याचं फार महत्त्वाचं काम करायचं आहे.
सूक्ष्म, लघु, मध्यम उपक्रमांच्या बाबतीतची सुद्धा अमरावती विभाग हा पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर या विभागापेक्षा बराच पिछाडीवर आहे, हे पुढील आकडेवारीवरून लक्षात येतं. तुलनात्मक दृष्टीने बघितले तर अमरावती विभाग किती कमी आहे हे ठळकपणे दिसून येते. महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळातील औद्योगिक व्यावसायिक घटकांच्या बाबतीत सुद्धा पश्चिम विदर्भ शेवटच्या क्रमांकावर आहे. नागपूर विभागात औद्योगिक व व्यावसायिक घटकांमध्ये अमरावती विभागापेक्षा 10 पट जास्त गुंतवणूक झाली असल्याचे या आकडेवारीवरून लक्षात येतं, अशी माहिती सुद्धा आमदार संजय खोडके यांनी सभागृहासमक्ष सांगितली. शासनाने ज्या वैनगंगा पैनगंगा नदीजोड प्रकल्पाची आखणी केली आहे त्यातून अमरावती विभागाला औद्योगिक भरभराटी मिळणार आहे.